राज्यामध्ये सध्या चर्चा Ashok Chavan यांच्या भाजप भाजप प्रवेश जे आहेत, आपले नेते राहिलेले आहेत, ते माजी मुख्यमंत्री राहिले, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहिले, कसं बघता तुम्ही या प्रवेशाकडे भाजपमध्ये?
नाही, त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे माध्यमांसमोर आणि ती आपल्यापर्यंतही आलेली, सगळ्यांच्यापर्यंत झालेली आहे. त्यामुळं त्याच्यावर काय मी प्रतिक्रिया द्यावी असं काही कारण नाही.
काँग्रेस पक्षाचा किती मोठा धक्का आहे काँग्रेस पक्षाला हा?
नाही, त्यांनी काँग्रेस पक्ष सोडला आहे, त्यामुळं निश्चितच काँग्रेस पक्षासाठी ती बाब काही फार चांगली निश्चितच नाही. पण काँग्रेस पक्ष हा पुढे पावलं टाकत मार्गक्रमण करेल.
आगामी निवडणुकीत काही फटका बसेल पक्षाला?
नाही, ते आज सांगणं कठीण आहे, कारण निवडणुका आता लोकसभेच्या, विधानसभेच्या या वर्षी होऊ घातलेल्या आहेत. त्यामुळं नेमकं त्याची काय प्रतिक्रिया समाजामध्ये आहे याचं अवलोकन करायला थोडासा वेळ द्यावा लागेल.
तर काही प्रेशर काही काही प्रेशर
आपण असं किंवा आमदार
लातूरची देखील आहे की आपणही
प्रेशर त्यांच्यावर
आमदार
देखील भाजपच्या मार्गावर आहेत अशी देखील चर्चा आहे.
त्यांच्यावरती प्रेशर होतं ईडीचा किंवा आणखीन काही तपास यंत्रणांचा दबाव होता, या ज्या काही चर्चा आहेत त्या कसं बघता तुम्ही या चर्चांना?
नाही, मला असं वाटतं त्याच्याबद्दल तेच टिप्पणी करू शकतील.
आज या कार्यक्रमामध्ये आमदार विक्रम काळे असतील किंवा खासदार सुधाकर शृंगारे असतील, त्यांनी निमंत्रण दिले एक प्रकारे भाषणामध्ये बोलताना, आणि त्याचबरोबर आपलेही आणि आमदार धीरज देशमुख साहेबांच्या बद्दल सुद्धा जी चर्चा आहे लोकांमध्ये ती होते की आपण भाजपामध्ये प्रवेश करू शकता, असं काय आहे?
नाही, मला असं वाटतं या चर्चा म्हणजे माध्यमांमधून प्रसिद्ध होत आहेत, त्याला कुठला आधार माध्यमांनी घेतलेला आहे मला याची कल्पना नाही. त्यामुळं अशा चर्चेंना म्हणजे काय प्रतिक्रिया द्यायची?
ज्या ज्या वेळेस अशोक चव्हाणांची चर्चा झाली त्यावेळेस तुमचं सुद्धा नाव कायम, म्हणजे दोन वर्षापूर्वी पण असंच होतं.
नाही, मला नाही त्याची कल्पना की ती चर्चा का होते. त्यामुळं आता तुम्ही लातूरचे आहात सगळे, तुम्हाला मी तर म्हणजे पूर्णपणे मी काय आहे हे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळं.
आज बैठक होती सर मुंबईमध्ये.
भैयाजी, आपण उस्मानाबाद शहरामध्ये.